जरा मागवा ना, मागवा.
तर त्याच्यानेच पोट भरेल हा, जेवण करायचंय. चॉकलेट का? हो, हे घे. बघा येताना जाऊन ये जरा. कॅमेरा. पोट भरणार आहे बाबांचा, जेवण करायचंय त्यांना. आता आपण जेवताना सगळ्यांच्या ताटात देऊ. हा.
प्रत्युपसंभवं सदालंबे दयालंबमलंबोदरपदं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवदव्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै गुरवे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम. गोपाल कृष्ण भगवान पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव जय जय रघुवीर. ही वेळ खरं तर प्रवचन, व्याख्यान, काहीतरी तत्वज्ञानात्मक ऐकणं आणि आपल्या बुद्धीला थोडासा त्रास देणं अशा प्रकारची नसते. हा कार्यक्रम एक गोड कार्यक्रम असतो की ज्यामध्ये कोणाचा तरी वाढदिवस आनंदाची गोष्ट असते. कोणाचाही वाढदिवस ही आनंदाची गोष्ट असते. माझे सुद्धा एकोणनव्वद वाढदिवस आहे. आता नव्वदावा वाढदिवस व्हायची वेळ जवळ आहे.
तो करूया. हो.
करायचा करायचा मुद्दा मला जरूर सांग, सगळ्यांना बोलवा त्यावेळेस.
हो हो.
गोव्याला येऊ आम्ही सगळे बर का गोव्याला येऊ
हा
गोव्यालाही म्हणताय बघा.
आम्ही सगळे.
हो ना, ठीक.
हा.
तर हे जरी असलं तरी एखादा विचार सांगून जाणं समोरच्यांना हे प्रवचनकाराचं काम आहे. त्या दृष्टीने सहज तुम्हाला मी एक गोष्ट विचारतो की आपल्या देशामध्ये किती धर्माचे लोक आहेत? थोडंसं थोडंसं डोकं लावायचं म्हणजे मी सांगेन तुम्हाला की तुम्ही बोलाल की बरोबर आहे, हो, हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, पारशी, ज्यू इत्यादी, बरोबर आहे. नेमकं बोलायचं ते हे वाक्य चूक आहे. त्याचं कारण या देशामध्ये एकाच धर्माचे लोक हे धर्माचे म्हणून राहतात, बाकीचे धर्म नाही आहे. हिंदू हा एकमेव धर्म आहे. मुसलमान, ख्रिश्चन, पारशी वगैरे हे धर्म नाही. ते का धर्म नाहीत आणि हा एकच धर्म का आहे? याचं एक मुख्य कारण धर्माची स्थापना, निर्मिती परमेश्वर करतो आणि बाकीचे जी पंथ आहेत ते माणसांनी निर्माण केले. मी अमेरिकेत जे जगातलं पहिलं माझं व्याख्यान दिलं, त्या व्याख्यानात मी बोललेलं या वाक्याने टाळ्या पडल्या. I come here here to speak on Hindu dharma and let me tell you at the outset, Hindu is only dharma and all others are religions.
Religion is created by man and dharma is created by God. There is no other word for dharma in English. English भाषेला धर्म शब्दाला शब्द नाही. मग ते हे असं शब्द वापरतात रिलिजनमध्ये. रिलिजन हा पंथ आहे. मुसलमान कोणी स्थापन केला इस्लाम ते तुम्हाला माहिती आहे. ख्रिश्चॅनिटी कोणी स्थापन केली तुम्हाला माहिती आहे. मग आपल्या हिंदू धर्म कोणी स्थापन केला असं नाव माहिती आहे तुम्हाला कोणाचं? पण हा धर्म ईश्वराने स्थापन केला, कारण धर्म देवच स्थापन करू शकतो. अगदी साधं उदाहरण द्यायचं तर आगीत जळणं आणि पाण्यात तरंगणं हा लाकडाचा धर्म आहे. हा महमदांनी निर्माण केला का येशू ख्रिस्तांनी निर्माण केला? कोणाची आज्ञा? लाकडाला लाकूड म्हणून ज्यांनी बनवलं त्यांनी लाकडाने कसं असावं हे ठरवलं आणि म्हणून तो लाकडाचा धर्म आहे. अशाच प्रकारे कुणी कसं वागावं ते ईश्वराने ठरवलं. गाय कधी एखाद्या रेड्याकडे पाहते का? ती बैलाकडेच पाहिल, पण रेड्याकडे नाही पाहणार. ती तर जनावर आहे तसं पाहिलं तर, पण तिला एवढी अक्कल आहे, कारण तिने कसं असावं ते ईश्वराने तिला सांगितलेलं आहे आणि तशीच ती असते. असं प्रत्येक वस्तू, मी तुम्हाला शंभर उदाहरणं पटापटा देईन, पण आता आपल्याजवळ तसा वेळ नाही. आपण एवढंच बघूया की ज्याच्या निर्मितीबरोबर त्यांनी कसं असावं, कसं वागावं हे कुणी ठरवलं? ईश्वराने ठरवलं. म्हणून तो त्याचा धर्म आहे. म्हणून हिंदू आपण ज्याला म्हणतो हा लोकांना कळावं म्हणून आपण हा शब्द वापरतो, पण आमच्या धर्माचं नाव सुद्धा हिंदू नाहीये, सनातन धर्म आहे. हा सनातन नित्य नूतन आहे. या धर्माची स्थापना कोणी केली? ईश्वराने केली. म्हणून हा ईश्वरी धर्म आहे. हा बाकीचे लोक याला ओळखण्याकरता हिंदू म्हणतात, म्हणून हा हिंदू धर्म आहे. हा नित्य नूतन आहे म्हणून हा सनातन धर्म आहे. आणि हा वेदांनी सांगितलेला असल्यामुळे हा वैदिक धर्म आहे. आता वेद जे आहेत हे कोणी लिहिले? काही नवीन गोष्टी तुम्हाला मी सांगेन आता एवढ्यात. कोणी लिहिले माहिती आहे तुम्हाला? काहीतरी अंदाजे तरी सांगू शकाल?
अपौरुषेय ते अपौरुषेय देवाने निर्माण केले.
हा हो, बरोबर. तुम्ही नको होतात, तुम्ही आता इथे नको होतात, कारण या सगळ्यांनी ऋषीमुनींनी असं उत्तर दिलं असतं, पण वेद ऋषींनी लिहिलेले नाही.
अपौरुष नाही.
वेदातच काय म्हटलंय? ऋषयः न तू मंत्र करता रहा, मंत्र द्रष्टा रहा. ऋषी हे मंत्रांचे कर्ते नाही, हे मंत्रांचे द्रष्टे. आता द्रष्टा आणि कर्त्यामध्ये फरक आहे की नाही?
काकूंनी आमटी केली, त्यांनी केली आणि आम्ही छान आहे म्हटले आणि चव घेतली, म्हणजे आम्ही केली नाही, त्याप्रमाणे ते आहे. म्हणून धर्म ईश्वराने केव्हा निर्माण केला? जी वस्तू जेव्हा उत्पन्न केली तिच्याबरोबर तिचा धर्म उत्पन्न केला. मग हे जर विश्व हा अनादि, ऐकून घ्या, तीनच ओव्या ज्ञानेश्वरांनी सगळं सांगितलं, सार या तीन ओव्यामध्ये सोळाव्या अध्यायात आहे. ज्यांना ज्ञानेश्वरी शोधायचं घरी जाऊन शोधा, शेवट शेवटच्या भागात आहे. विश्व हा अनादी ठावो. विश्व किती जुनं आहे कुणाला माहिती आहे? विश्व हा अनादी ठाव, हा अनादी आहे. येथ नियंता, या विश्वाचं नियंत्रण कोण करतो? येथ नियंता ईश्वर रावो. राव म्हणजे राजा, ईश्वर हा राजा आहे, तो या विश्वाचं नियंत्रण करतो. येथ नियंत्रा ईश्वर रावो. आणि चावडी आहे न्यावो अन्यावो निवडी वेदू. आणि चावडीवर, चावडी म्हणजे कोर्ट, कोर्टात ज्यावेळी निकालाला येऊन उभे हे शेवडे कोण आहेत? सुरेश यांच्याकडे काय केलं यांनी? प्रवचन केलं वगैरे. हा कोर्टात आम्ही ज्यावेळी उभे आहोत त्यावेळी न्याय अन्यायाचा निवाडा कोण करतो? वेद. वेदी अन्यायो घडे तो निरय भोगे दंडे. म्हणजे वेदाच्या दृष्टीने ज्यांनी केलेलं कर्म हे अन्याय आहे त्याला अतिशय कठोर शिक्षा होते. आणि वेदाच्या दृष्टीने अनुकूल कर्म केलं त्याला देवाच्या बरोबर राहायला मिळतं. ऐसी ही विश्वव्यवस्था अनादी जे पार. किती सुंदर होय सांगा बरं. अशी ही विश्वव्यवस्था आहे की कधी सुरू झाली? अनादी, विश्वाबरोबर उत्पन्न. अनादी जे पार तया ते म्हणती वृथा आघवेची. हे हे म्हणजे जे मूर्ख लोक असतात ज्यांना देव धर्म वगैरे काही कळत नाही, ते म्हणतात काहीतरी आहे हो, त्याला काही अर्थ नाही. कळलं की नाही? म्हणून एक लक्षात घ्या, ईश्वराने विश्व निर्माण केलं. विश्व कसं चालावं यासाठी वेद निर्माण केले. वेदानुसार तुम्ही वागावं यासाठी वेद तुम्हाला सांगण्याची आणि शिकवण्याची ईश्वरानं व्यवस्था केली. आणि त्यानुसार तुम्ही वागलात तर तुमचं कल्याण होणार आहे, त्याच्या विरुद्ध वागलात तर तुमचा नाश होणार. ऐसी हे विश्वव्यवस्था ही आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन जर आपण जीवन जगवलं तर आपल्या जीवनाचं कल्याणच कल्याण. एक जण म्हणाले बरंच झालं, थोडक्यात काय सांगतील? थोडक्यात सांगू का? देवाला आवडेल तसं वागावं, देवाला आवडणार नाही तसं वागू. तुम्ही म्हणाल देवाला काय आवडतं हे आम्हाला कसं कळणार? बघा सांगू, देवाने व्यवस्था तुमच्या मेंदूत करून ठेवली, एक व्हॉल आत ठेवून दिलेला आहे की ज्यावेळी तुम्ही देवाला आवडणार नाही असं काही करायला जाता ना, आणि तुमच्या मनात येतात काय कोणी काही पाहत नाही, असं ज्यावेळी वाटतं त्यावेळेला मन आतून सांगतो, नको नको, हे बरोबर नाहीये. सांगतं की नाही मन? तुम्ही दडपून मग त्याच्यावर मात कराल ती गोष्ट सोडून द्या, पण मन सांगतं. म्हणून मना देवानी मनाला ही व्यवस्था करून दिलेली आहे की तू सगळ्यांना सांग की हे करू नका, हे करा, हे चांगलं आहे, खुशाल करा, कोणी काही म्हटलं तरी हरकत नाही. या वेळेला एक समजा एक बाई कुठेतरी पाय अडकून कशात पडून पडली आणि पडल्यानंतर ती वेडी वाकडी अशी काहीतरी अस्ताव्यस्त पडलेली. आता तिला कोणीतरी हात द्यायला पाहिजे की नाही? शेवडे समोर आहे, धावत जायचं, तिचा हात धरायचा, तिच्या पाठीकडून हात द्यायचा, तिला उठून बसवायची. अहो ही तुमची कोण, तुम्ही कशा करताय, म्हणजे कोणी काही म्हणू दे, या बाईला यावेळी मदतीची गरज आहे, ते काम मी करतोय. आणि हे धर्मानं मला सांगितलं. मनच सांगतं तू कर, आत्ता हिला मदतीची गरज आहे. आणि एखादी वेळ अशी असते की ज्या वेळेला काहीतरी चाललंय विचित्र झालं, नवरा बायकोचंच भांडण चाललंय आणि आपल्याला वाटतंय हे काही चांगलं नाही आहे, बरोबर नाही आहे, आपण त्या अहो हे काय आहे वगैरे सांगू इच्छितो, पण पुन्हा तो प्रश्न आहे, नवरा बायकोचं भांडण आहे, आपण कोण बोलणार आहे मग? आणि त्यात तुमची बायको समोर उभी, त्यांची भांडणं सोडवायला जाता, माझ्याशी किती भांडतात त्याचं काय, त्यापेक्षा आपण न गेलेलं बरं. म्हणून काय करावं आणि काय करू नये हे देव आपल्याला सुचवत असतो. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की देव आपल्याला सुचतोय, जे देवाला आवडेल ते करावं, जे देवाला आवडणार नाही ते करू नये. म्हणून थोडक्यात म्हणजे देवाला न आवडणारं करणं म्हणजे पाप आणि देवाला आवडणारं कर्म म्हणजे पुण्य. पण सर्व वेळी ते पुण्यच असेल असं नाही. त्याचं एक कारण आहे की देवाला आवडणारं कर्म करणं हे योग्यच आहे, याबद्दल शंका नाही, पण ते जर तुमचं कर्तव्य आहे ते तुम्ही केलं तर त्याचं स्पेशल पुण्य नाही. कळलं का नाही? आपलं कर्तव्य आहे, एखादी गोष्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मग ते आपण केलं तर पुण्य नाही केलं. पण जे कर्तव्य नाही पण योग्य आहे, हितावह आहे, ते पुण्य आहे. ऐसी ही विश्वव्यवस्था अनादी. आजच्या या प्रसंगी देवाधर्माच्या कामात सद्गुरूंच्या मना रम मनाशी रमणारं असं एक व्यक्तिमत्व, आणि यामुळेच मी आज या ठिकाणी मला चालवत नाही आहे, येवत नाही आहे, फिरवत नाही आहे, या स्थितीमध्ये सुद्धा सगळं बाजूला टाकून ते भेटले मित्र आहेत आमचे ते, आणि त्यांचं आमचं एक कॉमन आहे नाव, मी सुरेश ते पण सुरेश. आणि एवढंच आहे की ते सुरेश
महाडिक.
महाडिक आहे आणि मी अल्पडिक आहे.
पुन्हा चालले.
असो, आपल्या सगळ्यांना वंदन. तुम्ही इथे आलात, यांच्यावरच्या प्रेमाने आलात आणि तुम्ही आलात मला खूप बरं वाटलं. आणि मी सुद्धा आलो, माझ्या लेकीच्या प्रेमाने आलो. जावई आहेत आमचे, तो आमची मंगल तेव्हा त्या दृष्टीने म्हटलं चांगलं आहे, आज या दिवशी जायचं. आपल्याला ठाऊक आहे पुढच्या वर्षी पुढच्या काळात आपण काय करू शकू काय नाही, पण आज आपल्याला करायचं. धन्यवाद.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आम्ही येतो ना गोव्याला तुमच्या वाढदिवसाला.
या.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वदकवना दाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वदकवना जाऊ, वदकवना जाऊ, वदकवना जाऊ. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अनंत
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक Shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
नर्मदे.
हर.